हाय, गुड मॉर्निंग. मी प्राजक्ता. तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या नवीन एका व्लॉगमध्ये. तर माझ्या चेहऱ्याचा आनंद बघू शकता तुम्ही. मी जात आहे माझ्या माहेरी. माझं माहेर आहे मुंबईला. तर मी आणि माझं बाळच जात होतं ॲक्च्युली, कारण की माझ्या मिस्टरांना काम होतं. तर ते बोलले मला काही जमणार नाही, तुम्ही दोघं जा. पण नाही, त्यांचा मग नंतर प्लॅन चेंज झाला. तर ते बोलतात नाही मी तुला सोडतो आणि मग येईन मग वाटल्यास तर. तर त्यांना बोलली नको, तुम्ही तुमची कामं करा. तर आदल्या दिवशी रिझर्वेशन केलं होतं आम्ही, कारण की गाड्या खूप फुल होत्या. आज मे महिना चालू आहे म्हणून कशा गाड्याला गर्दीच असते, लोक स्टँडिंग जातात. माझं नशीब चांगलं की मला 2 सीट्स भेटल्या आहेत आणि जवळचे सीट भेटलेत त्याच्यामुळे. तर अशा प्रकारे आमची बसही आली होती ST. तर आम्ही सेटल्ड वगैरे झालो व्यवस्थित. खूप उशिराने आली होती बस. सकाळी 5:30 वाजता दापोलीतून सुटलेली, ती इथं 8:30ला आली होती. खूप उशिरा झालेला. आम्ही मंडणगड स्टॉपवरती होतो. आमच्या कुंबळ्या गावात पण येते ST, पण मी विचार केला की सकाळी लवकर केलं ना तर बरं होईल, कारण की ऊन वगैरे भेटणार नाही. पण माझंच चुकलं, असं वाटतं की कुंबळ्यातूनच ST पकडली असती तर बरं झालं असतं. तर आता जाऊ द्या, खूप उशीर एक तर झालेला, एक तर ऊन पण पडलेलं आणि गरमही खूप होत होतं. मे महिना चालू असल्यामुळं तर गरम तर खूप, गरमी खूप वाढलेली असते. तर आता आमची गाडी सुटली होती आणि माझं बाळही झोपलेलं, कारण की तो खूप कंटाळा. आम्ही 6:30 वाजता घर सोडलं होतं. आम्हाला वाटलं की 7-7:30 पर्यंत येईल ST. दापोलीतून काय 1 ते 1.5 तास लागतं, पण मला नाही वाटलं होतं एवढा उशीर होईल, नाही तर मी कधी ही गाडी बुकच केली नसती. जाऊ द्या आता, जे काय झालं ते होऊ द्या, आता काय काय बोलू शकत नाही. तर आम्ही व्यवस्थित सेटल वगैरे झालो होतो. मी जास्त STने प्रवास करत नाही आणि मी दिवसाचा कधीच करत नाही. काय एमर्जन्सी पडली तरच मी दिवसाचा प्रवास करते, नाही तर आम्ही प्रायव्हेटनीच जातो आणि रात्रीच्याच ह्याच्याने जातो गाडीनी. तर अशा प्रकारे आता आम्ही माणगावला उतरलो होतो, गाडी खराब झाली म्हणून. तर ते आता गाडी वगैरे व्यवस्थित आता बनवून गॅरेजला गेली आहे बनवायला. आता बघू किती वेळात येते. तर आता गाडी आली होती. खूप आम्हाला कंटाळा आलेला आहे ST. असं वाटलं की झक मारली आणि ह्या गाडीचं रिझर्वेशन केलं. आणि त्याच्यातून माझा नवरा मला सारखा बडबडत होता की हां आता जर मी चूक केली असती ना तर मला किती बोलली असतीस. ॲक्च्युली मीच ऑनलाईन हे रिझर्वेशन केलं, त्याच्यामुळे मला खूप ऐकावं लागतं त्यांचं. आणि तेच बोलत होते. आणि जर मी ही जर चूक केली असती, म्हणजे त्यांनी जर चूक केली असती ना रिझर्वेशनची, तर मी त्यांना खूप बोलली असती. तर तेच मला सारखे सारखे बोलत होते. मला तोंड दाखवायला जागा नाही उरली होती त्यांना. खूप ते खूप मला बडबडत होते, म्हणजे हेच ऐकवत होते मला, हां ही जर मी चूक केली तर तू मला किती बोलली असती, हां आता आता काय. तर मी बोलली आता जाऊ द्या, सोडा, चला आता एक फोटो काढू आपण. मग आम्ही फोटोसाठी पोज दिला. बघू शकता आमचे फोटो झालेत कसे. तेवढ्यात माझं बाळही उठलं होतं.
तर तोही मस्ती करत होता बसमध्ये, STमध्ये. तर मी बोलली, मला वाटलं की हा STमध्ये जास्त वेळ राहणार नाही का, कारण की ST कशी थांबत थांबत जाते ना, तर आणि गरमही तेवढंच होत होतं. तर म्हटलं चल आता जाऊ दे, आता काय करू शकत नाही. बाबूला बोलली आता नेक्स्ट टाइम तुला प्रायव्हेटने नेईन, आता STने नाही. पण तो खूप एन्जॉय केला आणि त्यांनी STने. गावाला आलो आणि गावाला जर STने प्रवास केला नाही तर काय फायदा त्याचा. तर आणि तुम्हाला माहितीच असेल STमध्ये तर बॉटल होल्डर्स नसतात, तर मग हे असे बॉटल्स अडकवायचे, ही तर तुम्हाला माहितीच असेल पद्धत. तर चला तर मग आता पुढचा प्रवास माझा कसा होणार आहे तो मलाही माहिती नाही, तुम्हीही बघा आणि मला जाणून घ्यायचा हा कसा प्रवास होतोय तो माझा. नंतर नंतर थोडंसं अवघड गेलं माणगावच्या नंतर, खूप मला त्रास झाला. तर एकदम चक्कर वगैरे येत होती. तर मग मी विचार केला की नाही, मी आता झोपते. आणि आमच्याकडे बॅगाही खूप होत्या, म्हणजे 2 आंब्याच्या बॉक्स होते आणि माझी एक बॅग होती आणि आम्ही दोघं माणसं आणि वरतून आमचं बाळ होतं. तर एवढं सर्व कॅरी करून आम्हाला घरीही जायचं होतं. त्याच्यामुळे तर बघू पुढे काय शूट वगैरे करायला भेटतंय का नाही. तर ही सीनरी तुम्ही बघू शकता. आम्ही माणगाव सोडलं होतं. आमच्या घराच्या इथून 8 तास तरी लागतात आमच्या घरी जायला, म्हणजे कुंबळ्यातून अंधेरीला जायला 8 तास तरी लागतात. तर त्याच्यानंतर मी झोपली. झोपल्याच्या नंतर डायरेक्ट मग मी विचार केला तर घरी जाऊन शूट करते, पण घरी जाऊन हिंमतच नव्हती शूट करायची. डायरेक्ट आम्ही आलो, दादानी माझ्या बाहेरून खिचडी ऑर्डर केलेली, ती आम्ही खाल्ली आणि झोपलो डायरेक्ट. नंतर मग बाबू उठला माझा, बघू शकता किती खूप मस्ती करत होता तो. मोबाईल त्यांनी माझा पाडला होता, तर काही नाही, हरकत नाही, त्याची मस्ती चालू होती. तर आता जेवणाला आज बनवलेलं मी डाळ भात आणि ऑमलेटच केलेलं, साधं सिंपल जेवण केलेलं, कारण की मी खूप दमली होती, त्याच्यामुळे मला काय करताच आलं नाही. आणि आम्ही चौघंही झोपलो होतो आणि अजून पुन्हाही झोपलोय. आणि चला तर मग आता जेवू वगैरे. आणि तुम्हाला जर असाच माझा ब्लॉग आवडला असेल तर माझ्या चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग बाय.